नमस्कार मंडळी, मी प्रियंका, माझ्या marathipriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अस्तर ठेवून फॅब्रिक कसं कट करायचं, कुर्ती कशी कट करायची हे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज आपल्याला कुर्ती स्टिच करायचं आहे. पण त्या अगोदर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांच्यासाठी सुद्धा फायद्याचा ठरेल. चला मग आता आपण अगोदर याला टाचण्या लावून घेऊया.
तर बघा, मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला खाली ठेवायचं आहे आणि उलटी बाजू वरती करायची आहे. तसंच त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि अस्तरला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. डाव्या आणि उजव्या बाजूला 3-3 टाचण्या आणि मध्यभागी 2 टाचण्या आणि वरतीसुद्धा 2 टाचण्या अशा लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून कपडा हलणार नाही. कारण की ज्यावेळेस कपडा सुळसुळीत असतो त्यावेळेस इकडे तिकडे होतो आणि मग मध्ये घोळ पडतो, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला टाचण्या लावायच्या आहेत. कापड जर चुरगुळा झालेला असेल तर त्याला एकदा इस्त्री करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं आपल्याला अस्तर जोडायचं आहे. वरून जोडताना पाव इंच आणि साईडनी जोडताना अर्धा अर्धा इंचावरती मार्जिन ठेवूनच टिपा मारायच्या आहेत. सिंगल सिंगल टिप मारायची आहे, डबल डबल मारायचे नाही. ज्यावेळेस आपण ड्रेस शिवतो त्यावेळेस डबल डबल टिपा मारायच्या आणि खालच्या साईडला अस्तर आतमधून दुमडून एक टिप मारायची पाव इंचाची. तर दोन्ही भाग आपल्याला अशा पद्धतीनं जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक उरलेलं असतं ते अस्तरच्या बरोबरीने एकदम उरलेलं कापड असं कट करून टाकायचं आहे, म्हणजे फिनिशिंग छान येते. तर बघा, दोन्ही समोरचा आणि मागचा भाग मी दोन्ही कट करून घेतलेले आहेत. आता आपण कॅनव्हासचा गळा टाकून घेऊया. तर गळा टाकताना असा मध्य करायचा, तसाच कॅनव्हास लावलेला पेपर आहे तो गळ्याचा सुद्धा मध्य करून एकमेकांवरती ठेवायचा आणि दोन्ही साईडचं अंतर बरोबर आहे का ते बघायचं मधल्या रेषेपासून आणि टाचण्या लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून गळा हलणार नाही. कारण गळा हलला की मग तिरका जातो आणि ड्रेस शिवल्यानंतर व्यवस्थित बसत नाही, एका साईडला खेचतं.
समोरचा आणि मागचा गळा लावताना कधीही मुंडे चेक करून मगच लावायचा, कारण की आपण मागचा गळा कधी कधी जास्त घेतो. गळे सेम असतील तर हरकत नाही, पण ज्यावेळेस आपण कमी जास्त गळे टाकतो त्यावेळेस तसा प्रॉब्लेम होतो, त्यामुळं मुंडा चेक करून मगच गळे टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे पाव इंचाने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि मधून या पद्धतीनं आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. गळा आतमध्ये दुमडून आपल्याला एक डाब टीप द्यायची आहे, म्हणजे गळा आपला व्यवस्थित बसतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही गळे करून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त आलेला आहे, फिनिशिंगसुद्धा खूप छान आलेले आहे. ड्रेस शिवल्यानंतर आपल्याला याला हात शिलाई करावी लागते. तर बघा हा सुद्धा गळा सेम त्याच प्रकारे मी पाव इंचाची टीप मारून कट करून घेतलेला आहे. तर या पद्धतीनं आपल्याला दोन्ही गळे तयार करून घ्यायचे आहेत. आता मला बाहीला आपण जे कापड उरलेलं असतं डिझाईनचं तर ते पुरत नव्हतं, म्हणून मग मी काय केलं, त्याची एक पट्टी तयार करून घेतली आणि समोर डिझाईन बनवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीनं शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. शोल्डर जॉईन करताना अर्धा इंचावरती वरून खाली टीप मारायची आहे. टीप मारताना दोन दोन टिपा मारायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित बसतात. तर बघा ही अशा पद्धतीनं मी पॅन्टच्या कपड्याचा गोट केला आहे बाह्यांना आणि हे थोडंसंच कापड होतं त्यामुळं मग मी त्याचा अशी समोर डिझाईन केली, म्हणलं दिसायलाही छान दिसेल प्लेन ठेवण्यापेक्षा. आणि त्याचा ड्रेसचा मध्य करून मग एकदम मध्यभागी आपल्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. तर बघा किती छान दिसत आहे. अशा पद्धतीनं शोल्डर जॉईन केल्यानंतर मागची बाजू थोडीशी जास्त असते तर ती एकदम तिरकस कापायची आहे आपल्याला, एकदम खालपर्यंत जायचं नाही, थोडंसंच कट करायचं आणि बाह्यांचा मध्य करायचा आहे आणि मध्य करून मग आपल्याला बाही लावायची आहे, जेणेकरून कमी जास्त होत नाही किंवा मागे पुढे बाही खेचत नाही ज्यावेळेस आपण मध्य करून लावतो त्यावेळेस. ब्लाऊजचे असो किंवा ड्रेसचे असो, बाही लावताना कधीही मध्य करायचं आणि मगच लावायचं, म्हणजे उरलेली बाही पण आपल्याला कट करून टाकता येते. आता आपल्याला डबल टिपा घ्यायच्या आहेत. बाही लावताना आपल्याला डबल टिप घ्यायची आहे. दोन्ही बाह्या आपल्याला सेम अशाच पद्धतीने लावायच्या आहेत.
तर बघा, दोन्ही बाह्या लावून झाल्यानंतर आता आपल्याला फिटिंग टाकायची आहे. फिटिंग टाकताना वरून खाली 15 इंचावरती फिटिंग, कमर घेर आणि सीट घेर आपल्याला 21 इंचावरती टाकायचा आहे. तर साईडनं मी 1.5-1.5 इंच टाकणार आहे, थोडंसं अर्धा इंच लूज सोडणार आहे. अर्धा इंच लूज सोडल्यानंतर आपल्याला जर आवडत असतील तर मागच्या साईडला टक्स टाकायचे, म्हणजे ड्रेस छान बसतो. तर बघा अशा पद्धतीनं. तर बघा, माझा वरचा दंडघेर 7 होता आणि खालचा दंडघेर 5.5 होता. तर मी बाह्यांनासुद्धा 5.5 इंचावरती खाली टिक करून वरती 7 इंचावरती, तसंच छातीला 1.5-1.5 इंच मार्जिन ठेवून आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देताना कधीही हातानेच आकार देण्याचा प्रयत्न करायचा. आपण ज्यावेळेस स्टेपने आकार देतो त्यावेळेस एकदम स्ट्रेट लाईन येते. तर बघा, अशा पद्धतीनं आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. फिटिंग टाकताना सरळ खाली आल्यानंतर सरळ सेम त्याच्यावरतीच आपल्याला अजून एक टीप डबल टीप घ्यायची आहे आणि साईडनं सुद्धा पाव इंच ठेवून अजून एक टीप मारून घ्यायची आहे. तर साईडचे कट मारताना आपल्याला अशा पद्धतीनं 1 इंच दुमडून व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. तर बघा, आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते थोडंसं आपल्याला कात्रीनं कट करायचं आहे आणि मग पाव इंच आतमध्ये दुमडून सरळ उभी टीप मारायची आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण बघत असतो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही, पण ज्यावेळेस आपण एक वेळेस करून बघतो ना त्यावेळेस आपल्याला एकदम बरोबर जमतं. तर बघा, असंच आडवी घेऊन रफ मारायचा 2 वेळा आणि सरळ तसंच खाली पाव इंच आतमध्ये दुमडून व्यवस्थित कटवरती टीप मारून घ्यायची. टीप मारताना सिंगलच टीप मारायची आहे कटला, जसं आपण फिटिंगला डबल टीप देतो तसं डबल टीप नाही मारायची. तर बघा, ह्या साईडनं सुद्धा सेम तसंच दुसऱ्या साईडनं मारून खालच्या साईडनं आतमध्ये पाव इंच दुमडून व्यवस्थित अर्धा इंचावरती टीप मारायची आहे. अशा पद्धतीनं दोन्ही साईडला आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे दिसायलाही फिनिशिंग छान दिसते. तर बघा, या साईडनं सुद्धा मी सेम तशीच टीप मारून घेत आहे.
तर बघा आपला ड्रेस तयार आहे. कटसुद्धा खूप छान झालेला आहे. तर मी याचा तुम्हाला short व्हिडिओ दाखवणार आहे, घालून ड्रेस घालून short व्हिडिओ मी दाखवणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.